नमस्कार, मी स्नेहा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. श्रावण महिना सुरू झालाय आणि श्रावणातला पहिला सण म्हणजे nagpanchami. तर nagpanchamiला आपल्या सगळीकडेच म्हणजे कोकणामध्ये जनरली आपण उकडीचे मोदक बनवतो, म्हणजे हा पारंपरिक पदार्थ आहे. तर असाच अजून एक पारंपरिक पदार्थ जो मी आज तुम्हाला दाखवणार आहे तो आहे tandalachi khandvi. तर हा देखील पारंपरिक पदार्थ आहे आणि तो nagpanchamiला केला जातो. तर जास्त वेळ न घालवता लवकरच सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला.
Tandalachi khandvi बनवण्यासाठी मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलाय. त्याला छान वास असतो त्याच्यामुळे मी बासमती वापरलाय. तुम्ही घरचा दुसरा तांदूळही वापरू शकता. हा मी व्यवस्थित धुवून आता मी फॅनखाली सुकवून घेणार आहे. बघा आता हा सुकलेला आहे व्यवस्थित. आता आपण हा जो तांदूळ आहे हा मिक्सरमधनं छान असा बारीक वाटून घेणार आहोत. त्याचा रवा करायचा आहे आपल्याला, म्हणजे असं भरडसारखं त्याचं वाटून घ्यायचं आहे. तर मी आता वाटून घेते. आपल्याला प्रमाण सगळं सेम सेम लागणार आहे. जेवढी वाटी आपण तांदूळ घेतला आहे तेवढंच आपल्याला गूळ लागणार आहे, नारळाचा किस लागणार आहे, वेलची पावडर आणि आपण सजावटीसाठी काजू वापरणार आहोत. तर आता एका पातेल्यामध्ये आपण एक वाटी तो तांदूळाचा रवा आहे त्याप्रमाणे आपण 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर मी आता 2 वाटी पाणी घेते, ही एक आणि ही दुसरी एक वाटी. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी जो गूळ आहे तो घालणार, सेम प्रमाण आहे, तांदूळ जेवढा तेवढाच गूळ. आणि मी आता थोडंसं आलं किसून टाकणार आहे, कारण की nagpanchami पावसाळ्यात येते आणि पावसाळ्यात आपल्याला सर्दी खोकला व्हायचे चान्सेस असतात, तर ते कमी होण्यासाठी मी ह्याच्यामध्ये आलं घातले. आता हे सगळं आपण गॅसवर ठेवून उकळवून घेणार आहोत. आता एका साईडला मी जो आपला तांदळाचा रवा आहे तो आपण तुपामध्ये मस्त खमंग असा भाजून घेणार आहोत. हा जो तांदळाचा रवा आहे तो एकदम बारीक गॅसवर भाजायचा आहे, नाहीतर तो करपून जाईल. म्हणजे मंद आचेवरच ते छान तो भाजूला गेला पाहिजे. हे बघा आता तो छान ब्राऊन कलर झाला आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे. याचा अर्थ आपला हे तांदळाचा जो रवा आहे तो व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आणि एका साईडला आपलं हे गुळाचं पाणी देखील उकळी आलेली आहे त्याला. आता आपण हे गुळाचं पाणी या रव्यामध्ये घालून घेणार आहोत. बघा हा छान झालेला आहे.
आता गॅस बंद करायचा आहे आणि एका गाळणीच्या साहाय्याने आपण हे गाळून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये आल्याचे थोडेसे शेड्स असतील आणि गुळामध्ये कधी कधी कचरा असतो तो निघून जातो, त्याच्यामुळे आपण गाळून घेणार आहोत ते. आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा गॅस चालू करून आपल्याला ते आता व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर त्याआधी आपण हे मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये जो नारळाचा किस होता एक वाटी तो आपण घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करूयात आणि झाकण लावून आपल्याला हे आता शिजवून घ्यायचं आहे. तर मी आता झाकण लावते आणि हे शिजवून घेते. काळजी करू नका, आता दिसताना हे पातळ दिसते, पण जसं जसं त्यातला जो तांदूळ आहे तो शिजत जाणार तसं तसं ते मिश्रण आपलं घट्ट होणार आहे. तर आता मी वेलची पूड ॲड करते. वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि परत एकदा झाकण लावून आपण ते चांगलं घट्ट होईस तोपर्यंत शिजवून घेऊयात. आता बघा ते मगाशी पातळ होतं पण आता ते घट्ट झालेलं आहे. तर अजून थोडा वेळ शिजवूयात आणि मग ते आपण वडी थापण्यासाठी घेऊयात. आपलं जे मिश्रण आहे ते पातेल्याला अजिबात चिकटत नाहीये बघा, कढईला कुठेही ते चिकटत नाही, याचा अर्थ आता ते व्यवस्थित झालेलं आहे. तर आता मी एका प्लेटला व्यवस्थित तूप लावून घेतले आणि ह्याच्यामध्ये हे गरम गरम आपल्याला थापून घ्यायचं आहे, त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे गरम गरमच करायचं आहे, तुम्हाला म्हणजे हाताने थापता येत नसेल तर एखाद्या वाटीच्या साहाय्याने देखील तुम्ही थापून घ्या. मी आता हे थापून घेते, हे बघा व्यवस्थित थापलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण सजावटीसाठी ओलं खोबरं वापरणार आहोत. तर मी आता व्यवस्थित ओलं खोबरं टाकते आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती काजूचे तुकडे लावून घेणार आहोत. तर मी आता काजूचे तुकडे लावून घेते. बनवण्यासाठी खूपच सोपी आहे आणि खाण्यासाठी एकदम टेस्टी, तर तुम्ही जरूर करून बघा ही रेसिपी. अशी आपली nagpanchami स्पेशल tandalachi khandvi तयार झालेली आहे. तर ती आता सर्व करून घेऊयात. तुम्हाला हवे तशा आकाराच्या तुम्ही वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी आता कट करून घेते आणि मग नंतर सर्व करते.
तर आपली nagpanchami स्पेशल tandalachi khandvi ही रेसिपी तयार आहे. nagpanchamiच्या दिवशी तुम्ही देखील ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.